नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव मिळावा म्हणून शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कांद्याच्या माळा गळ्यात घालून शेतकऱ्यांनी केला सरकारचा निषेध.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. कांद्याला पस्तीस रुपये नाही चालू. जय जवान, जय किसान. कांद्याला पस्तीस रुपये हमी भाव, कांद्याला पस्तीस रुपये हमी भाव. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश देवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
कांद्याला पस्तीस रुपये रास्त भाव, कांद्याला पस्तीस रुपये किलो रास्त भाव.
आपल्याबरोबर काही वयस्कर शेतकरी सुद्धा या ठिकाणी आहेत. खरंच ज्यावेळेस आपण या वयस्कर शेतकऱ्यांकडे पाहतो आणि यांना आंदोलनाची वेळ येते, हे शासनाने प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे. जर आज वयस्कर लोकांना सुद्धा आंदोलनासाठी बसावं लागत असेल तर शासन प्रशासन नक्की चाललंय कोणत्या दिशेला? बाबा, तुमचं नाव सांगा, तुमचं वय किती आता?
माझं वय आत्ता अडुसष्ट वर्षाचं आहे. माझं नाव बाळासाहेब सरडे.
अ, काय सांगाल आता तुम्ही इथं कांद्याची माळ गळ्यामध्ये घातली आहे आणि कांद्याची माळ गळ्यामध्ये घालून या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलेले आहात, काय काय याच्यामधून काय संदेश देताल तुम्ही?
संदेश काय नाहीये, गेले पंच्याहत्तर ऐंशी वर्ष भारत स्वातंत्र्यानंतर शेतकऱ्याची जी अवहेलना होत चाललेली आहे त्या अवहेलना फक्त थांबू करू, परंतु ठोस निर्णय कुठला होत नाही. समित्या नेमल्या, अभ्यासक नेमले, नाना तऱ्हा केल्या, परंतु त्याच्यातून पूर्ण असं सोल्युशन शेतकऱ्याला संरक्षण आजपर्यंत मिळालं नाही, वस्तुस्थिती आहे. आणि ज्या ज्या वेळेस शेतकरी उत्पादन काढतो त्यावेळेस उत्पादन खर्च ज्यावेळेस निघत नाही त्यावेळेस त्यांनी प्रपंचाचा गाडा वर्षभर चालवायचा कसा, त्यांनी त्याचं नियोजन केलेलं असतं. कमीत पूर्वी सुगी म्हणायची, एकदा सुगी झाली की ती सुगी बारा महिने पुरायची. त्यावेळेस निसर्ग देत होता ती सुगी बारा महिने पुरत होती, परंतु आता एवढं उत्पादन होऊन सुद्धा त्या शेतकऱ्याला वर्षाकाठी त्याची खर्चाची ताणाताण होती. आज मी तिला कांद्याच्या भावाची जी परिस्थिती झालेली आहे, तो उत्पादन खर्च आणि येणारी त्याची पट्टी जर पाहिली तर डोळ्यावर टिपाच येतात शेतकऱ्याच्या, त्याला पर्यायच उरत नाही. कारण त्यांनी ते कांदा जो प्रत्यक्षात करतो त्याला माहिती असतं, बियाणं टाकणं, रोप करणं, नाना भानगडी आहेत ती तर मला सांगायचं नाही. परंतु गव्हर्नमेंटला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही उपकार करू नका, पण निदान शेतकऱ्यावर अपकार तरी करू नका. नका पुण्य करू पण पापाच्या मार्गाला तरी जाऊ नका. ही संतांची भूमी आहे. कमीत कमी तुम्ही अपकार करू नका, नका तुम्ही फुकटचं देऊ नका, तुम्ही हरामचं देऊ, पण ज्याचं आहे त्याला तरी मिळू द्या, त्याचं त्याला सुखी खाऊ द्या. एवढंच माझं गव्हर्नमेंटला हात जोडून विनंती आहे. आणि कमीत कमी शेतकरी हा आत्महत्येपासून कसा दूर राहील एवढी दक्षता घेतली म्हणजे ती पुष्कळ झालं. शेतकरी स्वतःच्या जीवावर जगणारच आहे, तो कोणाच्या जीवावर नाहीच, तोच जगाला जगावतोय. त्यामुळे तुला कोणा तो जर मेला तर तुम्ही आणि सुद्धा जगणार नाही. अगदी इथला तुमचा कुठला धर्म जगणार नाही, जर माणूसच राहील नाही तर जगणार नाही.
बरोबर आहे की तुम्ही उपकार करू नका, जे आमच्या हक्काचं आहे ते आमच्या हक्काचं आम्हाला द्या. अशा प्रकारे हे सर्व शेतकरी आक्रोश करतायत. हा आक्रोश कसा शासनापर्यंत पोहोचल? मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.